नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, H P Academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. योग्य व्हिडिओ बघतोय, योग्य व्हिडिओला टच केलाय, तुम्ही थंबनेल जे पाहताय तेच या व्हिडिओमध्ये बघणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या H P Academy आता जवळपास पन्नास हजार सबस्क्रायबर होत आलेले आहेत. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. येथे विद्यार्थ्यांना फक्त खरी माहिती दिली जाते आणि जे काही प्रामाणिक या जगात चाललंय हे सांगितलं जातं. मित्रांनो, एक गोष्ट आवर्जून करा, अर्ज भरताना सर कोणता जिल्हा निवडावा याबद्दल बरेच विद्यार्थ्यांनी विचारले असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अर्ज भरताना नेमका जिल्हा कोणता निवडावा याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पोलीस भरतीमध्ये आत्ताच्या काळामध्ये अजिबात वेळ घालवू नका. अकॅडमीत वीस पोरं साईडनं थांबलीत, एक पोरगा गोळा टाकतोय, विसावा नंबर आपला आहे, आपला वेळ वाया जातोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला इव्हेंट करायचंय पटकन, व्यवस्थितरित्या इव्हेंट करून आपल्याला व्यवस्थितरित्या येणाऱ्या आगामी भरतीमध्ये अर्ज करत असताना काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, वेळ वाया घालवायचा नाही, वेळ खूप महत्वाची आहे, लक्षात ठेवा. इथून पुढे तीन चार महिने आहेत, चार महिन्यामध्ये आपली वेळ फार महत्वाची आहे. आता अर्ज कोणत्या जिल्ह्यात करावा हा जो काही मुद्दा आहे, अर्ज करत असताना मुद्दा नंबर एक, तुमचा ग्राउंडचा डेमो स्वतः द्या किंवा एखाद्या अकॅडमीला अटॅच होऊन द्या. मित्रांनो, ग्राउंडचा डेमो सर्वात प्रथम महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा, तुम्ही टेस्ट पेपर द्या. टेस्ट पेपर सुद्धा तुम्हाला द्यायचे, स्वतः किंवा अकॅडमीत न शिकवलेला दुसऱ्याचा पेपर द्या मित्रांनो, लक्षात घ्या. तिसरा मुद्दा म्हणजे तिसरा मुद्दा, तुम्ही अभ्यासाला किती वेळ देताय. आणि चौथा मुद्दा म्हणजे तुमच्यामध्ये प्रेरणा आहे का, म्हणजेच मोटिवेशन आहात का तुम्ही, का खचून चाललाय वरचेवर. या चार मुद्द्यावरच काम करायचं. आता डेमो द्या असं मी का सांगितलं, तर महत्वाचा असा मुद्दा आहे, तुम्हाला फॉर एक्झाम्पल चाळीस मार्क येत आहेत, लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला ऐंशी मार्क येत आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आजूबाजूचा तुमचा ड्रीम जिल्हा, या जिल्ह्यामध्ये मला पोलीस व्हायचे, त्या जिल्ह्यामध्ये पोलीस व्हायचे, आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात पोलीस व्हायचे मला कमेंट करायला विसरू नका. अरे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कास्टनुसार, आपल्या एजनुसार, आपल्या शिक्षणानुसार, आपल्या ग्राउंडनुसार, आपल्या लेखी परीक्षेमधील मार्कानुसार आपल्याला अर्ज भरायचा आहे. ही गोष्ट आवर्जून माइंडला सांगून ठेवा. माझा मित्र जातोय तिकडे म्हणून मी जाणार, अकॅडमीचा शिक्षक सांगतोय म्हणून मी तिकडे जाणार, माझे आई वडील सांगतात म्हणून मी तिकडे जाणार, मला सोयीचं आहे म्हणून मी त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार, असं नाहीये. लक्षात घ्या, आपल्याला खऱ्या अर्थाने नोकरीच पाहिजे. किती लोकांना नोकरी पाहिजे कमेंट करा. यावर्षीच पाहिजे, वर्दी पाहिजे, कोणत्याही जिल्ह्यात टाकलं तरी चालेल. अशा लोकांनी या गोष्टीचा जाणीवपूर्वक व्यवस्थितरित्या अभ्यास करून तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता ऑफिशियली काय काय गोष्टी बघायच्या त्या पहा. आपण ग्राउंड मध्ये आणि लेखीमध्ये मार्काची रेंज पाहिली. जवळपास आपलं चाळीस ग्राउंड आहे आणि पंच्याऐंशी मार्काची लेखी आहे. जवळपास एकशे पंचवीस पर्यंत आपलं टार्गेट आहे. मित्रांनो, आता जागा बघायच्या, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत, ऑल टोटल एका पेजवर लिहून काढा. पेजवर सर्व गोष्टी लिहून काढा, सर्व गोष्टी. तुमची कास्ट कोणती आहे, कास्टला जागा किती, ओपनला जागा किती, आपल्याला आरक्षण असेल कुठलं, खेळाडू वगैरे असाल, माजी सैनिक असाल, अर्ज करत असता त्या आरक्षणाला किती जागा आहेत, हे सर्व सर्व जिल्ह्याची किंवा आपल्याला पाच सात जिल्ह्यात जायचे, तिथेच नोकरी करायची, त्या पाच ते सात जिल्ह्यातली सर्व माहिती काढायची. म्हणजे जागा रिक्त किती आहेत त्याप्रमाणे, आपल्या कास्टला किती आहेत त्याप्रमाणे. ठीक आहे, मुद्दा आहे आपल्याला मार्क पडतायत एवढे, कारण डेमो दिलाय आपण आणि लेखी परीक्षा पण दिले, पण त्याच्यामध्ये सुद्धा प्रामाणिक दिले आहे का हे मॅटर करतं, लक्षात घ्या. प्रामाणिक दिले आहे का, उगाच कॉल करायचं punde sir आणि अर्ज कुठे करू, मी मुंबईला करू का जा जागा आहे, असं नका करू मित्रांनो. इथली चूक आपल्याला होऊ शकते. मुंबईला जवळपास कमी अर्ज येणारच नाही. जवळपास किती चोवीसशे जागा आहेत ना, जवळपास चोवीसशे जागापैकी साधारणपणे, म्हणजे एक अंदाज सांगतोय बरं का, चोवीसशे जागा तर जवळपास इंटू शंभर म्हणजे एवढे अर्ज येणारच आहेत. एका जागेसाठी शंभर अर्ज ऑल महाराष्ट्रामध्ये येणार आहेत, लक्षात ठेवा. ऑल महाराष्ट्रामध्ये वीस लाख अर्ज येणारच आहेत. ठीक आहे, मग त्या अकॅडमीचे शिक्षक, आपण अकॅडमी मधले किंग असलो तरी आपल्याला या वीस लाखांच्या लोकांमध्ये खेळायचे, लक्षात ठेवा. या वीस लाखांच्या लोकांमध्ये खेळायचं आहे. त्यामुळे हे वीस लाखाचं कॉम्पिटिशन लक्षात ठेवा. त्या डबक्या आणि गडूळ ढवात खेळायचं नाही, समुद्रात उडी घ्यायची आपल्याला. डोक्यात माइंडमध्ये एकच सेट ठेवायचं की वीस लाख माझी कॉम्पिटिशन मध्ये लोक आहेत, मला त्याच्यातून जे की तेरा चौदा हजार जागा जागा आल्यात त्याच्यात मला वर्दी मिळवायची, हे अगोदर डोक्यात ठेवणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा म्हणजे मी आता पहिल्यापासून येतो, म्हणजे तुम्ही डेमो टेस्ट दिली, स्वतःला आजमावलं, त्यानंतर जागा सर्व जिल्ह्याच्या लिहून काढल्या एका पेजवर, त्यानंतर कास्टनुसार काढल्या, त्यानंतर अर्ज करत असताना तुम्ही आता अर्ज करू शकता. आणि हे स्वतः करायचे. तुमच्याकडे सर्व जिल्ह्याच्या ऍड आहेत, तुम्हाला आरक्षण कोणतं आहे ते माहित आहे, हे सर्व तुमच्या एका पेजवर लिहून काढा आणि त्यानंतर अर्ज विचारपूर्वक करा. म्हणजे मी सांगण्याचा एकच मुद्दा, तुमची कॅपॅसिटी ओळखून तुम्हाला अर्ज करायचा मित्रांनो, लक्षात ठेवा. तुमची कॅपॅसिटी ओळखून तुम्हाला काय करायचंय, अर्ज करायचा आहे.
आणि तो अर्ज एकदम करेक्ट लागला पाहिजे आणि आपण आपल्या कॅपॅसिटीनुसार. विद्यार्थी मित्रांनो, जाते वेळेस एकच संदेश देईल, सोशल मीडियाला जास्त वेळ घालवू नका, सोशल मीडियाला जास्त वेळ घालवू नका, पुस्तक वाचन करा, कोणत्या गोष्टी चुकल्यात पहा, टेस्ट पेपर सोडवा, टेस्ट पेपर व्यवस्थितरित्या सोडवून आगामी काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण घेऊन महाराष्ट्रात पहिलं येण्याचं स्वप्न ठेवून मोटिवेट राहून आपण ही वर्दी मिळवू शकता. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अर्ज कोठे करावा याबद्दलची तुमची शंका इथे निरसन झालेली असेल. यापुढे तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे नक्कीच कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, धन्यवाद.